हे छान रुजलं, हे काढायला पाहिजे. एवढी जागा आहे तर या बादलीमध्ये तुम्ही कशाला लावले? हे पावसामध्ये ना हे असंच मुंग्या डोंगळे ह्यांचा असाच त्रास असतो. तर इतकी बघा रोपं मी आता शोधून शोधून काढली.
ही बघा आमची गलाभेट चालू आहे हा. आगाऊ पोरं आहेत, म्हणजे आगाऊ पोरं बघा कशी. बस झालं बाबा. अरे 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 बस बस बस, किती किती, बस बस, सोड त्याला शेरू, सोड सोड. बस, काठी घेऊ काठी घेऊ काठी घेऊ. चला तर मी आता आईस्क्रीम खाणार आहे. मी आता माझ्याकडे आईस्क्रीम आहे. वाघ्या तुला आईस्क्रीम हवा? चला आपण आईस्क्रीम खाऊया. ए दादा आईस्क्रीम आण रे. फसवलं फसवलं मी फसवलं. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी priya pawar आणि खूप खूप स्वागत करते sadha swayampak या आपल्या चॅनलमध्ये. तर आज रविवार असल्यामुळे सकाळी सकाळी उठल्यानंतर काम काय आमचं संपत नाही आहे. <laughs> त्याच्यामुळे म्हणजे घरातलं हे मागची पडवी आहे ना, तिकडं सगळं साफ करून घेतलं. ही बघा ही मागे लादी आहे ना, सगळं सामान अस्ताव्यस्त झालं होतं आणि उंदीर वगैरे खूप त्रास देतात ना. म्हणजे इथे एखादं उंदीर आहे वाटतं, खूप घाण वगैरे केले, तिथे सगळं साफ करून घेतलं. ते सकाळी उठल्या उठल्या तेच चाललं होतं. त्याच्यामुळे आजचा व्लॉग चालू करायला थोडासा उशीर झाला. आधी म्हटलं करून घेते आणि मग म्हटलं आपण म्हटलं व्लॉग चालू करूया. नंतर पाण्याची गाडी आली होती, पाणी वगैरे भ भरून घेतलं. आणि आज केसांना भरपूर तेल लावलेलं आहे, कारण केस धुवायचे आहेत. माझा वाघ्या बघा झोपला इथे, हा बघा वागलो, नाश्ता विश्ता करून झाला आहे. चला आता ह्यांना नाश्ता येते. पाणी तापत ठेवलं आहे, पण आंघोळ काय एवढ्यात नाही करायचे, कारण बाहेर जायचं आहे अजून. आज नाश्त्याचा अगोदर करून घेतलं. वाघ्या शेरूला आज भूक जाम लागलेली, सकाळी सकाळी असे झोपून होते दोघं पण, खेळले खेळले आणि खूप लवकर असे झोपायला गेले होते. म्हटलं ह्यांना आता भूक लागली, त्याच्यामुळे लवकर आधी नाश्त्याचं केलं. काय पाहिजे शेरू? माझा वाटेकरी बघा, धर मत झाला आता, जेवला ना तू? काय रे बस झालं बेटा, परत जेवायचंय परत. शेरू तू तू नको तिकडे जाऊ. प्लास्टिक बांधतायत इथे. कुणाला बघा बसतो ना काम करायला. नेट बांधली होती गेल्या रविवारी आणि प्लास्टिक बांधायचं बाकी होतं, त्याच्यामुळे आता करतायत ते. म्हणजे आता कसं पाऊस बिऊस काय झड नाही मारत, पण तरी पण एक सेफ्टीसाठी म्हणून ते प्लास्टिक बांधतायत.
तेच काम चाललंय त्यांचं सकाळपासून. चला शेरू, वारा काय मस्त. शेरू ये माझ्यावर, शेरू ये. तर आज आहे ना सकाळपासून मी बाहेरच नाही आलेली. आत्ता बघा मी बाहेर पडलेली आहे. सकाळी उठली ना तेच कामाच्या मागे लागली. म्हणजे कधीपासून बाहेर जायचं आहे बाहेर जायचं आहे, म्हणजे इथे आल्याशिवाय मला चैन नाही पडत. तर ह्यांना म्हटलं मी पहिला एक राऊंड मारून येते आणि मग म्हटलं बाकीचं घरातलं काम आटपून घेऊया असं. तर इथे आता मी शोधते झेंडूची रोपं. म्हणजे गेल्या वर्षी ना आपण इथे बियाण्यावर असंच कुणाच्या बाबांनी फेकून दिलं होतं, सुकलेलं बियाणं असतं ना ते. आता कसं पाऊस पडला की ते आपोआप रुजतं ना, रोपं जर का रुजून आलेली असते ना ती काढून घ्यायची आणि वाफ्यामध्ये लावायची. तुम्हाला मी दाखवते. इथे मला बघा आता दिसलेले आहेत. काल एक दोन रोपं दिसली होती ना, ती त्या साईडला मी एक लावलेलं आहे. ए शेरू इथे, शेरू बघा आहे माझ्यासोबत. वारा बघा किती छान सुटलाय तो. हे बघा इथे ना आपण गेल्या वर्षी लावलं होतं, दोन झेंडूची रोपं इथे लावले होते कुणालच्या बाबांनी. हे बघा इथे दिसतंय तुम्हाला एक आलं, हे छान रुजलं, हे काढायला पाहिजे. जरा आड्यामध्ये फक्त शोधावे लागतील, भरपूर रोपं आहेत. म्हणजे एक पाच दहा रोपं जरी आपल्याला मिळाली ना तरी पण बस झाली आपल्याला. पुढे जाऊन म्हणजे दसऱ्याला वगैरे फुलं लागतात ना गोंड्याची, ते बघा तिथे पण आहे, तर ते आपल्याला कामाला येईल फक्त बस. हे बघा इथे आहे, इथे पण बघा छोटे छोटे दिसत आहेत. म्हणजे विकत आणायला नको मग आपल्याला रोपं. बियाणं होतं ठेवलेलं तर ते कुणालच्या बाबांनी मला वाटतं मागे काय ते सगळं काढून टाकलं वाटतं, त्याच्यामुळे ते बियाणं काय सुकलेलं आता मिळत नाही आहे. त्यांनी असं फेकून दिलं होतं सगळं आड्यामध्ये जिकडे तिकडे, जिथे रुजेल तिथे रुजेल असं त्यांनी केलेलं असं. बघा काय वारा बघा सुटलाय मस्त. तुम्हाला मी शेवग्याची फांदी ही बघा, ही एक काल लावले तिला ना, म्हणजे अशीच पडून होती ती बाहेर, तिला कोंब फुटले. हे बघा इथे ह्या साईडला बघा इथे. तर कुणालच्या बाबा म्हणाले कोंब फुटले तर लावून टाक कुठेतरी, तर इथे अशीच लावून ठेवली, म्हटलं जगली तर जगली, म्हणजे व्यवस्थित झाली तर म्हटलं ठीक आहे असं. आता मी कुंडीमध्ये लावली तुम्हाला दाखवते. कुंडीत म्हणजे या बादलीमध्ये शॉर्ट व्हिडिओ बघा केला होता. मला असं विचारलं होतं, एक कमेंट आहे त्या व्हिडिओवरती की एवढी जागा आहे तर ह्या बादलीमध्ये तुम्ही कशाला लावले. म्हणजे मला की नाही हौस की बादलीमध्ये करून बघूया. कुठेतरी मी बघितलं होतं बादलीमध्ये छान अशा शेंगा वगैरे धरल्या होत्या त्यांच्या झाडाला शेवग्याच्या, तर म्हटलं हा प्रयोग आपण पण करून बघूया, म्हणून ते बादलीमध्ये मी लावलेलं आहे. बाकी असं काही नाही, हौस असते ना हौस, ती पूर्ण करून घ्यायची. ह्याला अजून कुठे कोंब दिसत नाही आलेलं. हे बघा एक झेंडूचं लावलं मी काल ह्या कुंडीमध्ये टाकलं.
अजून कोंब का दिसत नाहीये? यायला पाहिजे होतं कोंब. हां, हे बघा, हे बघा, हे बघा, इथे ना, हे बघा, हे माझं बोट आहे ना, इथे बघा कोंब फुटायला सुरुवात झालेली आहे, दिसतंय. हे बघा इथे पण खूप बारीक आहे, तुम्हाला पटकन दिसणार नाही ते. फोकस कॅमेरा, मला ते एक सात आठ दिवसामध्ये छान प्रकारे कोंब आहे ना ते बाहेर येतील, मग आपल्याला दिसेल असं. आणि नारळामध्ये मी वालीच्या शेंगाचं बियाणं टाकलं होतं, तुम्हाला दाखवलं होतं बघा व्हिडिओमध्ये. त्यावेळेस कुणालचे बाबा इथे नव्हते, कुणालचे मामा आणि मामी आलेले ना त्यावेळेस बघा ते दापोलीला गेले ना, त्या टायमाला टाकलेलं बियाणं. आणि बघा छान अशी वेल बघा मस्त अशी मोठी आलेली आहे. आणि आता ती चारले नारळाला धरायला, तिला पण जरा खत करायचं आहे. म्हणजे ह्या वेली कशा जरा छान झाल्या आहेत, साफ करायला पाहिजे. हे बघा ही आपली ह्याची वेल आहे, त्याला काय म्हणतात त्याला, गिलकी, गिलकी पारोशी म्हणतात ना ती. छान गेले बघा नारळावरती, ते आपोआप रुजलं होतं बियाणं. आणि ती बघा गोंड्याची रोपं तिथे पण आहेत ना समोर, बघते मी शोधते आता, एक पाच सहा रोपं जरी मिळाली ना तरी बस झाली. छोटी छोटी पाहिजेत आपल्याला, मोठी मोठी तर आहेत आपल्याकडे. आणि मोठ्या मोठ्या ह्यांना कशी कळ्या पण येतात. हे बघा ह्याला आता कळ्या यायला सुरुवात झालेली आहे. कॅमेरा फोकस नाही करत मध्ये मध्ये. हे बघा इथे ना सुरुवात झालेली आहे कळ्या यायला. हे सगळं की नाही आपोआप रुजलेलं आहे बियाणं. आणि समोर तो बघा सरडा कसा बघतोय बघा माझ्याकडे. <laughs> शेरू इथे हा बघ काय आहे, शेरू इकडे, हा बघ इथे काय आहे बघ, हे लवकर चल पुढे. हा बघा माझा पाठी राखा. <laughs> आता ना मी या बघा बिया ना भिजवलं होतं, काकडीच्या बिया आहेत ह्या. आपल्या काकडीच्या बिया काही म्हणजे रुजल्या आहेत, पण जितक्या टाकल्या होत्या ना तितक्या काही रुजलेल्या नाही आहेत ना, त्याच्यामुळे आता म्हटलं टाकते जरा. भिजवल्या होत्या मी जरा त्या बिया. आमच्याकडे काकडी आवडते खूप. हे बघा हे इथे आता लावलं इथे, माती बघा कशी वाहून जाते ती. वरच्यावरच टाकते म्हणजे छान अशी रुजून येईल. पाऊस इतका पडलाय ना त्याच्यामुळे काय काय बियाणं असं खराब पण झालं ना, त्याच्यामुळे असं सगळं झालेलं आहे. दोन इथे टाकते, दोन कुठे टाकू. ती बघ काकडीची बघा वेलती आहे, इथे टाकते एक. ही आपली वालीची शेंगा ना त्याची.
शेरू या इथे, ए शेरू चल इकडे. हे बघ इथे भेंड्याची रोपं लावलेत ना, ही बघ रुजून आलेली आहेत. आणि भोपळ्याची वेल पण टाकली इथे. तर इतकी बघा रोपं मी आता शोधून शोधून काढली आपल्या आड्यातली. वारा बघा काय सुटलाय, वाऱ्याचा आवाज पण कॅप्चर होत असेल. हे बघ किती आहेत, बापरे भरपूर आहेत. आता ही सगळी ना मी इथे लावून घेते. बघा मध्ये मध्ये जागा आहे ना, इथे लावून घेते, जगतील छानपैकी. चला लावते पटकन, पाऊस आला तर सगळं भिजायला होईल, पटापट लावून घेते आधी. हे बघा लावली गोंड्याची रोपं. आता पाऊस पडला पाहिजे, पाऊस पडेल थोड्या वेळाने, कारण भरलेलाच आहे पाऊस. आता जेव्हा मोठी होते ना व्यवस्थित तुम्हाला दाखवेन मी. आता बघा कसे पानं बघा कसे पडलेत ना खाली, पण एक एका दिवसामध्ये ते व्यवस्थित तरतरीत की नाही उभी राहतील. तर सर्वात आधी तुम्हा सर्वांना आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा. आता हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत जाईल तोपर्यंत एकादशी म्हणजे आषाढी एकादशी होऊन गेलेली असेल, तरीसुद्धा पुन्हा एकदा माझ्याकडून तुम्हा सर्वांना मनापासून खूप खूप शुभेच्छा. तर इथे आता काय लाकडं बघा घरात घ्यायला सुरुवात केलेली आहे. म्हणजे पाऊस की नाही आज होता, म्हणजे येऊन जाऊन पाऊस होता, सतत सलग असा पाऊस पडत नव्हता, त्याच्यामुळे ही थोडीशी लाकडं आता घरामध्ये घ्यायला की नाही सुरुवात केलेली आहे. रोज थोडी थोडी घेतो आम्ही, कारण बघा इतकं काम असतं ना, जसा वेळ मिळेल त्या पद्धतीने आमचं काम की नाही चालू असतं. जमत नाही आम्हाला फारशी कामं अजून गावची पण, तरी पण जसं जमेल त्या पद्धतीने आणि जसं झेपेल त्या पद्धतीने आम्ही आमची कामं की नाही करतो. तर लाकडं जेव्हा बघा आपण जमा करून ठेवतो ना, तर पावसाळ्यामध्ये एक आठ आठ दिवसांतरी त्याच्यावरती लक्ष ठेवावं लागतं. लक्ष ठेवावं लागतं म्हणजे काय, तर वर खाली करून बघावं लागतं, कारण सरपटणारे प्राणी वगैरे असतात ना, ते आतमध्ये जाऊन बसण्याची शक्यता असते.
इथे उभी करून ठेव तुमच्या बाजूला, ते पाटापासून अशी उभी करून ठेव.
सुकीच आहेत ना सगळी. सगळी किती फडफडीत लाकडं आहेत. आता म्हणजे ओली लाकडं आहेत ती मला सुकली की मग टाकता येईल. ऑरेंजवाला बॉक्स मग त्या दोनदा काहीतरी बाहेर फेकलं होतं आपण.
हा हा त्यात पण घातलेले. हे बघा इथे डोंगले आहेत ना, डोंगले त्यांनी घरटं केलंय आणि भरपूर डोंगले आहेत. आता स्प्रे केला औषधाचा, अंडी आहेत त्यांनी घातलेली.
मरतात की ते पळतात?
मरतात ते, पळणार पण नाही, मरणार पण. डब्यात राहिले ना पळून जाणार ते.
हां, हे पावसामध्ये ना हे असंच मुंग्या डोंगळे ह्यांचा असाच त्रास असतो. घरामध्ये ना घरटी वगैरे पण घालतात, त्याच्यामुळे घरामध्ये खूप लक्ष ठेवायला लागतं ना. बापरे, वारा बघ काय आला तो, हा बघा आज वाऱ्याला काय झालंय, खूप वारा सुटलाय आज. वागली, ए उठ बुरशा, चल उठ, चल चल आंघोळ करून घे आणि मग झोप. चल उठ, चल वाघ्या
बाबू जेव्हा आराम करायचं आता दुपारी आराम कर. दुपारी काय आहे आता?
आंघोळ करून घे, मग मला कपडे वपडे धुवायला होतील ना. ऐकलंस का? हा
म्हटलं दुपारी मस्त आंघोळ करून घे, फ्रेश होऊन झोपून जा.
हा आंघोळ कर आणि मग काय टी व्ही तुला बघायची ते बघ. हा बघ वाघ्या आला त्या जोडीला.
अरे बाबू इथं प्लास्टिक घेतला. ए.
जा पाऊस आला, जा जा पटकन जराशी मदत कर जा. तो बघ, तो बघ तुला मचका लावतोय. झोप ना आता गपचूप, कशाला दादाला त्रास देतो. चल काही कर, चल. तो बघ शेरू झोपला. तर मी जाते आता आंघोळीला. तर आज आषाढी एकादशी. आता आमच्याकडे काही उपवास वगैरे काही करत नाही कोणी, पण रात्रीच्या वेळेस की नाही खिचडी वगैरे साबुदाण्याची बनवूया असं मी ह्यांना विचारलं, तर दोघं पण तयार झाले. आणि मग संध्याकाळच्या वेळेस मी साबुदाणे भिजवले. दिवसा मात्र साधं सिंपल जेवणच केलं होतं दुपारच्या वेळेस. आणि हे बघा हे साबुदाणे भिजवलेले, त्यात मी आलं, परत मिरची आणि शेंगदाणे भाजून वगैरे सगळं मिक्स करून ठेवलेलं आहे. लिंबाचा रस घातलेला आहे, थोडीशी साखर आणि मीठ. आता फोडणी द्यायला बघा इथे सुरुवात केलेली आहे. म्हणजे एकादशी आहे आणि काहीतरी असं वेगळं वाटायला पाहिजे ना, त्याच्यामुळे साबुदाण्याच्या खिचडीचा हा बेत केलेला आहे. बाकी असं काही नाही. म्हणजे दिवसभर असं वाटत होतं की उपवास आहे तर असं काहीतरी बनवा, पण कामाचा काय त्याला म्हणतात की इतकं काम होतं ना, आज कुणाची सुट्टी पण होती, त्याच्यामुळे असं वेगळं असं काही बनवायला नाही मिळालं. तर संध्याकाळच्या वेळेस मग पटकन साबुदाणे भिजवले. आता इथे बघा खिचडी मी आता फोडणीला घालायला सुरुवात केलेली आहे. खिचडीमध्ये जिरं घातलेलं आहे, कढीपत्ता आणि हिंग थोडंसं टाकलं आहे, फोडणी घालून घेतली आणि थोडंसं तुपाचा इथे मी वापर केला आहे. म्हणजे तूप घातलं ना का खिचडी आपली एकदम छान होते. आता हे काय झालं की आयत्या वेळेस हे साबुदाणे भिजवलेले आहेत, त्याच्यामुळे थोडीशी सुटसुटीत झालेली नाही आहे, चिकटच झाली साबुदाण्याची खिचडी. पण अशी साबुदाण्याची खिचडी ना आमच्याकडे आवडते, म्हणजे थोडीशी न नरम असली ना की बस, बाकी चिकट असेल तर कुणालच्या बाबांना तर जाम आवडते. आता खिचडीसोबत वेगळं काहीतरी हवं ना, म्हणून आता इथे मी ना टँक बनवायला घेतलेलं आहे. मँगो फ्लेवरची पावडर ना ही होती टँकची. कुणालची मामी बघा आली होती ना त्यावेळेस ती ना घेऊन आली होती मुंबईवरनं येताना, पण मी काय बनवलेलंच नाही ते सरबत, तसंच होतं पडलेलं. तर म्हटलं आज बनवूया खिचडीसोबत, तर सगळ्यांना की नाही आवडेल पिण्यासाठी. तर फक्त इथे आता पावडर टाकलेली आहे, पाणी घातलेलं आहे आणि छान असं मिक्स करून झाल्यानंतर हे बघा हे टँग आहे ना तयार झालेलं आहे. तयार झाल्यानंतर थोडा वेळ जरा फ्रीजमध्ये थंड करायला ठेवलं, तोपर्यंत आपली खिचडी पण झाली होती. म्हणून
तोंड बघ एकेकाची,
काय आलं?
काय झालं नाही.
हम्म.
तर इथे आता आमच्याकडे बघा टी व्ही लावलेला आहे, मॅच चालू आहे ना.
हम्म.
आणि कुणालचं काय चाललंय, काम चालू आहे कुणाल, तो बिझी आहे बघा कामात. त्याला बोलला तो आता, त्याने हू केला पण ते तुमच्यापर्यंत आवाज गेला पण नसेल, तोंडातल्या तोंडात त्याने हू केला नाही.
हम्म. ए, चला हो चला चला चंगो आहे आयशा
उद्या सोमवार आहे ना, लाईट जाणार ना म्हणून आज एक्स्ट्रा काम करतोय ना.
झोप्या चल
चला वाघ्या शेरू जेवून घ्या, चला जेवायला.
झोप्या कसा झोप्या
शेरू आपला झोपेत असलं ना की जेवायला उठायलाच मागत नाही. चला चला बेटा जेवायला चला, चला जेवून घ्या पटकन.
आयशा
ते बघ तो शे वाघ्या जेवला बघ, खूप त्याला आळस येतो जेवायचा. हा मी साखळी नीट करते. हा झाले आता जेवले ना की बाहेर एक राऊंड मारून येणार आणि मग गप झोपून जाणार. मग म्हणजे डायरेक्ट अधेमध्ये रात्री कसला आवाज तर उठतील, नाही तर मग डायरेक्ट सकाळी. चमचा नाही आणला छोटावाला?
आमच्या ह्याच्या आहे.
मिक्स हलवायला नको, असंच हलवतो. चालेल मग ओत चल ग्लासामध्ये ओत. चला जेवायला चला.
हम्म वाढा तरी वाढा वाढा.
मिक्स केलेलं आहे मी असं, तो ग्लास आहे ना अर्धा, तो ओत त्याच्यामध्ये.
कशात? ह्यात?
हां टोप, हां टोपात परत ओत,
अर्धा अर्धा ग्लास भर पाणी पडणार ते खाली मला वाटलं.
सांडू दे जरासं, त्याच्या लक्षात नाही आलं चमचा आणायचा. हां ओत भर सगळे ग्लास. चला हे असं मँगोचा ज्यूस आणि साबुदाण्याची खिचडी हे आमचं आता रात्रीचं जेवण आहे, जेवण. चल बाबा, ए चला ना.
आलो ना चल वाढलं. Thank you.
Thank you कशाला, रोज thank you बोलायचं. आज साबुदाण्याची खिचडी आहे म्हणून thank you काय? आ
म्हणजे काय सरबत सर्व रेडी टू पोझिशन आजची.
हां चटपटीत असला की thank you, नाही तर नाही ना. चला चला. तर वाघ्या शेरू आता गेलेत बाहेर सुसू करायला. तो वाघ्या कधीपासनं मागं लागला होता, त्याला सुसवायला नाही तर सांगतो ना तो. कुणालचे बाबा त्यांना आता घेऊन गेलेत. आता माझ्याकडे दोघं जण बघतायत ना, मी इथे बसले ना. तर हे बघा भरपूर अशी लाईट असते आपल्याकडे रात्रीची. तर ही सोलर लाईट पण बघा किती उजेड आहे त्याचा. तो आपला शेरू दिसतोय ना, आले आले. तर चला मग आता आजचा व्हिडिओ आता इथेच थांबवते. कसा वाटला जरूर सांगा, आवडला असेल जरूर लाईक करा, शेअर करा. पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत खूप खूप धन्यवाद. चंगू मंगू आले माझे, चंगू मंगू, चला घरात.